चाललंय मम्मी?
चाललंय चिवड्याची तयारी.
चिवडा, भडंग चिवडा.
मक्याच्या पोह्याचा.
मकाच्या पोह्याचा.
तुझं ब्लूटूथ बंद कर ना 2 मिनिटं.
केले.
करतोय आणि झोप तर तुझी झोपली प्रिशा, झोप झोप. आणि झोपा तू, घे अंगावर. गुड ग. लाईट बंद करू का? हा, बघ बरं प्रांजल, तुझं बघून कशी करती. हा, आता झोपा, डोळे झाका दोघी पण. प्रांजलने डोळे झाकले का? प्रिशान झाक. हा, गुड गर्ल, झोपा आता. चाललंय चिवडा. मम्मी, किती वाजलेत? 11:30 वाजलेत.
नसते ना, 11, 11:30.
हम्म?
11:30 नसेल झाले.
एवढं दमून यायचं आणि करायचं.
काय करावं आता मग, जीवनाची परीक्षाच असते. त्याला जीवन म्हणते.
तरी मग मी भांडे बिंडे घासले सगळे, स्वच्छ केलं.
खायचं मग.
काल पण शंकरपाळे बराच वेळ केले.
नंतर नाही करू वाटत ताई, आता एप्रिल मध्ये करू वाटत. जे आणलेलं एवढं फराळाचं, एवढं ते जर रव्याला जायला.
मम्मी, खरं मी मला नुसतं तू काहीच नाही ना केलं. तुम्ही आल्यावर सगळी दिवाळी आहे का नाही?
हा, मग तवर करण्यात काय मजा पण नसते. काय करते मग आता? मुले आल्यावर सर्व फराळाचं मग खायला होतं, परत संग द्यायला होतं, असं आहे ना.
तर चला, आता झालंय सगळं, चिवड्याची तयारी झाली. आता माझी बॅगच भरायची फक्त. आणि यांना बघा, यांना तर झोपाच नाही, अजिबात झोपा नाही. होय बाला, झोपा. मी झोपायला गेल्याशिवाय त्या जाणारच नाहीत अजिबात.
नाही दीदी, मोठी दीदी झोपली ना.
जा जा, तू झोप जा.
मोठी दीदी झोपली.
दीदी शेजारी झोप जा.
जा प्रांजू.
कवर जाग्या राहतील.
दीदी झोपली.
तर आता चालल्यात गप्पा गोष्टी करायच्या थोड्याशा. उद्या जायचंय. होय आम्ही.
आता काय, स्त्री जीवनच असं असतं.
आज इथं तर उद्या तिथं.
आज पाखरासारखं.
हम्म.
साडे बघितलं का? बघ नाही.
नाही नाही, काही नाही.
पाखरासारखं जीवन, आज इथं तर उद्या तिथं. पक्षी जणू पंखाने उडते, आपल्याला जणू एसटीन जायचं, एवढाच फरक आहे.
<laughs> बरोबर.
आता शाळा सुरू व्हायची, त्याच्यामुळे तर राहिले 4-5 दिवस.
उन्हाळ्याची सुट्टी येईल ना, सुट्ट्या लागल्या की एप्रिलमध्येच येईल.
हा, मग थोडस मग पुढे देवाला ह्याला इकडं तिकडं फिरायला पण होतं.
हा.
काय करावं?
ताई, त्या लाईटवर झुरळा नाही दिसत का नाही ना
नाही.
काय जरून दिसलं ना.
काय काय चाललंय मम्मी? धरा.
बरोबर चालली ना फराळाची. ही राजगिऱ्याचे लाडू बनवले, ताईला खायची होती दसऱ्यात.
हा हा.
बनवलं खा म्हणलं, तुझे मिस्टर खाते, तू खा. राजगिरीने रक्त वाढतं.
हा, किती भरले फराळ?
थोडंच आहे.
अयो आई शाबाश.
आपल्याला लय माहिती लाडू केलेला आहे ना.
नाही माहिती.
खाशील ना तू?
खाईन ना, मला आवडते तर राजगिऱ्याचे.
खायचे रस.
तुम्हाला राहू दे थोडीशी, सगळं मलाच नको देऊ.
आम्हाला नको, मी बनवून अजून आहे.
आहे ना.
त्या आबीला काय एवढं खायचं लाड नाद नसतो.
आवडतं त्याला, दिसलं त्याला वरती दिसलं तर खाईन तो, नाही तर नाही खायचा. मम्मीला झाली भावाकडे जायची भेट.
<laughs> अरे भाऊबीजला जायला तर रुपाली ताई नेमकी आली पाडव्याच्या दिवशी, रक्षा आपलं भाऊबीजच्या दिवशी. मग काय करू मी, कसं काय जायचं?
चला.
फोन आलेत मला, कधी येते कधी येते म्हणून.
पोरी वगैरे झोपल्यात, मम्मीला जायचंय, झाली घाई.
बघा रुपाली जायचं फराळाचं
अय्यो.
चिवडं.
आणि पिशवी मम्मीने बघितलं.
आता तुम्हाला कुणालाच खाऊ नाही वाटायचं फराळाचं. जेव्हा संपत येईन ना मग तेव्हा बघा तुम्हाला खाऊ वाटत.
हा
<laughs> त्या पिशवीत भरून ओके सोयाबीन ते
बघा किती पोरी झोपल्यात आता.
हा ना.
आता वाजले 11:30, तरी चालले मम्मीचं भराभरी.
पुरी झोपल्यावर शांत लय ओरडत येते.
दोघी झोपिलेत, मी आता झोपलेत तिकडे निवांत. ऐका नाही.
बारकीले आगाव ती लई. दादा तिथं मी झोपते ना, तिथं झोपू देत नाही त्याला. म्हणते मामा आई, ती आईची जागा आहे.
मामाची हा आईची जागा आहे.
तू उठ. तू उठ तिथून, भांडते त्याच्या संग, उठ मामा, आई आईची आहे जागा ती.
चला मम्मी, झोप आली.
हा, चला चला.
सकाळी लवकर उठले.
ते पिशवीत भरून ठेवा.
पिशवीत काय काय भरायचे आता? या साड्या आहेत, नेटची साड्या. मला नेट नाही आवडत, तरी आणल्या.
ती एक आणली मिरची.
ही एक. त्यांना वाटलं असं रुपालीला नेटची साडी आवडती म्हणून त्यांनी नेटच्या दिल्या असतील.
नाही, ते नवीन आले ते बोलले. हा, त्यांनी दोन तीन दिले. आमचे जवळचेच आहेत आणि आमचे नेहमी ते त्यांच्याकडे साड्या असतात, कपडे.
छान असतात, क्वालिटी एकदम.
क्वालिटी असते आणि
आपण नाही का स्टेटस ठेवून साड्या चॉईस करतो, तसं त्यांचं आहे. आणि मग त्याच्यामुळं मग मी स्टेटसवर बघितलं होतं, म्हटलं मला ह्या साड्या आवडल्यात, तर त्यानुसार मम्मीने आणल्या होत्या, आहे का नाही? तरी चंद्रकोर दाखवायची राहिली, ती पण लय भारी.
मला घेतलेली दिवाळीची. ते सकाळी, उद्या सकाळच्या व्हिडिओ काही काय गाई गडबडमध्ये दाखवू. मग मुलं हा
सकाळी लवकर उठव मला.
उद्या.
चला आता झोप आली. आता किती वाजले? 11:30. चला.
रुपाल ताईचा तुला अवतार झाला बघा, केसाचा अवतार.
काय केसच वेणी घातली, वेणी नाही येत माझी.
हा,
खालीवर स्टेप कट मारलाय ना, म्हणून वेणी नाही येत. आणि
वेणी नाही, केसाची निगा नाही ठेवत ताई तुम्ही. केसांची निगा ठेवायची वेळेवर. आंघोळ झाली की केस करायचं असते का नाही. सगळं गोळा झालं, किचन राडा झाला लय. काय करायचं म्हणून इतका राडा होतो ना ताई.
करा आराम जा.
हम्म?
आराम. तरी भांडी बिंडी घातली, राडा.
हम्म? पाणी प्यावं लागेल.
ती ना.
पिशवी धुया प्लास्टिक काय.
ते राहू दे, बोलले गोदड्या टाकते त्याच्यात.
हं. ते भात बी टाकून दे. पिशवी टाक. ये. हे तर झाकण पुरीने कुठं फेकलं काय ते घराला आगाई.